सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आहे. मी वारंवार एक आठवडाभरातून एक ग्राउंडची अपडेट देतच असतोय. तसंच वारंवार काल दिवसभराची अपडेट आणि आज सकाळपर्यंतची अपडेट अशा पद्धतीने एक सिरीज आपली चालू झालेली आहे. ती सुद्धा व्हिडिओ यानंतरचा व्हिडिओ येणार आहे. पण आता व्हिडिओ अशा पद्धतीने असणार आहे की सारखं जे मुलं नवीन ॲड झाले ती 20,000 सबस्क्रायबरच्या अगोदर थोडी होती आणि 20,000 नंतर आता 21,000 पण पूर्ण झालेत. सो अशा पद्धतीने त्या मुलांचे प्रश्न होते की सर ग्राउंड कसं चालू आहे तेवढं सांगा, म्हणजे मुलांचं ग्राउंड कसं चालू आहे, मुलांना मार्क कसे भेटत आहेत, मुलांना काय त्रास होत आहेत का. काही मुलांचे मला आता रिपोर्ट पण आलेले आहेत. काही मुलांनी आपल्या ट्रिक्स ज्या सांगितल्या होत्या अगोदर 1 किलोमीटरसाठी 800 मीटरसाठी त्या फॉलो केल्यानंतर त्यांना 43 मार्क पडले, 47 मार्क पडलेत, 44 मार्क पडलेत. त्यांनी आभार पण मानलेत. त्या गोष्टी पण झालेल्या आहेत. त्यांनी सुद्धा काही गोष्टी सांगितल्या की सर काही गोष्टी आमच्या चुकलेल्या आहेत, आम्हाला 3 सेकंदामुळे 2 का 4 मार्क कटलेले आहेत. अशा पद्धतीनं जे ग्राउंडवरचा विषय आहे किंवा ग्राउंडवर जायच्या आधी भीती वाटते सर, तिथं गेल्यानंतर कसं घेतलं, कुणाला लवकर घेतलं, कुणाला बाहेर काढले, हे कसलं सगळं जे आहे जे काही भरतीमध्ये चालू आहे CP मुंबईच्या, त्याची इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर सुरुवातीला विनंती करतोय, हे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे भेटत राहील. ओके, सो मुंबईचं ग्राउंड हे 19 जुलैपासून सुरू झालं ऑफिशियल आणि 19 जुलैपासून आज 5 ऑगस्ट आहे, तर 5 ऑगस्टपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात मुलांचा हाल झालं. हे सगळ्यांनीच बघितलं, सगळ्यांनीच बघितलेलं आहेत. आमच्या माध्यमातून असेल, काही युट्यूबर्स असतील, काही कोचेस असतील, त्यांच्या माध्यमातून मुलांनी इतर समाजापर्यंत म्हणजे मुलांच्या इतर मुलांच्यापर्यंत तो व्हिडिओ सुद्धा पब्लिश केलेला होता. मुली कशा झोपलेल्या होत्या, मुलींना काय सोय आहेत. तर मी तर पूर्ण मुंबईमध्ये उतरल्यापासून जायचं कसं, टॅक्सी कुठली करायची, बस कुठली करायची, किती नंबरची बस आहे, तिथून पुढे जायचं कसं, किती वेळ लागतो, ग्राउंडला जात असताना कशा पद्धतीने जायचं, काय घेऊन जायचं, कुठला डाएट घ्यायचा, ग्राउंडच्या अगोदर एक तासभर काय करायचं, हे सगळी इन्फॉर्मेशन छोट्या छोट्या गोष्टी होत्या. माझा एकच हेतू होता ह्या गोष्टी मागे या व्हिडिओच्या माध्यमातून की मुलांचे होम ग्राउंडचे मार्क आहेत त्याच्यापेक्षा 1 ते 2 मार्क त्यांना जास्त पडायला पाहिजे, कारण की आत्ताची कंडिशन ही पावसाळी कंडिशन आहे. ओके, काही जिल्ह्यांमध्ये भरती झालेली आहे, प्रत्येक जिल्ह्याची काही जिल्ह्यांची भरती पूर्ण झालेली आहे, तिन्ही घटक चारही घटक वगैरे. पण मुंबईचं अजून CP मुंबईचं महिलांचं दुसरा घटक चालू आहे आणि बॉईजचं अजून सुद्धा कॉन्स्टेबल चालक ड्रायव्हरचं चालू आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अजून सुद्धा घटक पेंडिंग आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची, जी काय भरती आहे तुम्ही जर बघितला तर विधानसभेची जी हे आहे आचारसंहिता ते 17 सप्टेंबरपासून लागणार आहे. 17 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागणार आहे आणि टेंटेटिव्ह डेट दिली ती पण म्हणजे 15 सप्टेंबर. 15 सप्टेंबर, कारण की जी आचारसंहितेची जी विधानसभेची आचारसंहिता आहे ती चंद्रकांत पाटील जे आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्यांच्याकडूनच तो विषय काल एक न्यूजपेपरकडे आउट झालेला होता आणि त्यांनी एक सांगितलेलं आहे की अंदाजित 17 ऑगस्टपासून, 17 ऑगस्टपासून जे काही गोष्टी आहेत किंवा सॉरी 17 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळं यांचा जो आधीचा डेट होती ती पुढची नियोजित डेट होती की 15 सप्टेंबर ही टेंटेटिव्ह डेट नव्हती, ही डेट फिक्स होती आणि त्यांना 15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळं गुंडाळायचं बोजा, सगळा गुंडाळायचा बोजा. त्यामुळे ह्यांनी जे प्रमाण वाढवलंय, त्यांनी हे जे प्रमाण वाढवलंय ते जबरदस्त वाढवलंय. ओके, तुम्ही बघायला गेलं तर काल दिवसभरात 15,000 मुलांचं 20 दिवस जर ग्राउंड चालू झालं तर जवळजवळ 3,40,000 मुलं बाहेर पडतील एका दिवशी. जर अशा पद्धतीनं जर 10-10 जवळजवळ 9 8 17,000 मुलं, 17,000 मुलांचं ग्राउंड झालं तर विचार करा. आणि पुढे 10-10 हजार मुलांचं ग्राउंड सुद्धा घेतील, यांच्यात काही नियोजन नाही आहे. 10 तारखेनंतर सुद्धा तुम्हाला जाणवेल कुठं 9,000 असणार, कुठं 10,000 असणार, लक्षात ठेवायचं. आणि त्यांचा जो हे होता, काय म्हणतात ते, व्ह्यू होता, ओके, व्ह्यू जो होता त्यांचा, ते दिवसाला फक्त काय करायचं होतं, दोन्ही ग्राउंडवरती इकडे 4,000 तिकडे 4,000. आता एकाच ग्राउंडवरती एका मुलांचं फक्त 9,000 घ्यायलात, म्हणजे विचार करा किती पद्धतीने ग्राउंड फास्ट आहे. दुसरी गोष्ट, ग्राउंड कशा पद्धतीने चालू आहे, मुलांना कसे मार्क पडत आहेत, तर पावसामुळे मुलांना मार्कांचा फटका बसत आहे, त्यामुळे काही मुलांचं ग्राउंड लवकर होतंय. मी एक ट्रिक्स पण सांगितलं त्याच्यावरती, ती ट्रिक्स जी आहे ती फॉलो करायला सांगितली, पाठीमाग सांगितलेली आहे, नसेल तर पाठीमागची व्हिडिओ बघून घ्या सर्वांनी, महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. त्याच पद्धतीनं तुमचं शिन पेन असेल, जॉईंट पेन असेल, थकवा येतोय, हे होतंय ते होतंय, तुम्हाला रिस्पेक्ट देऊन काल जवळजवळ तो व्हिडिओ एडिट करून तो व्हिडिओ सगळा डाटा कलेक्ट करायला रात्री 2 वाजलेले, त्याच्यावरती सकाळी व्हिडिओ बनवण्यासाठी ग्राउंड झाल्यानंतर 1 तास दिला, 1 तासानंतर एडिटिंग आणि सगळ्या गोष्टी करायला 1 तास गेला, जवळजवळ 3.5-4 तास तुमच्या त्या एका व्हिडिओवर गेला, लक्षात ठेवायचं, शिन पेनच्या आणि जॉईंट पेन आणि सगळंच. तरी सुद्धा मुलांना त्याची गांभीर्यता माहीत नाही, कारण की ज्या गोष्टी मोफत असतात, फुकट असतात, त्याला किंमत नसतात, लक्षात ठेवायचं. मी तर तुमच्यासाठी पाठवला आणि काल फक्त दिवसभरात फक्त 1500 मुलांनीच बघितलाय तो, म्हणजे किती मुलांना गरज आहे हे यातून समजून आलं, किती मुलांना गरज आहे ना ते त्यातून समजून आलं. त्याच्यामध्ये तुम्हाला कारणे, उपचार, नंतर व्यायाम, ऑथेंटिक कोणता व्यायाम करायचा जेणेकरून शिनपेन होणार नाही ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यावरती उपचार, मेडिसिन ते पण सांगितलेलं आहे, कॅल्सिरोल पावडर पण चालते आणि बाकी सगळंच जे मेडिसिन आहे, टॅबलेट, त्याचे पण नाव तिथे मी सांगितलेले आहेत वेगवेगळे. त्या पद्धतीने अदर पण काही ट्रीटमेंट आहेत त्या पण करायच्या आहेत. ती सगळी इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये दिलेली होती आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 1500 मुलांनी बघितलेत. 21,000 मुलं आपल्याकडे आज मला फॉलो करतात. 21,000 मुलांमधली 15,000 मुलंच म्हणजे फक्त यांना काय पाहिजे सांगतो पोरांना आता, सर फक्त अपडेट सांगा, सर ग्राउंड कधी चालू होणार सांगा, बाकी आम्हाला काय माहित नाही. उद्या ग्राउंड चालू होणार आहे ना, आज संध्याकाळपर्यंत आम्ही झोपूनच राहणार, आम्ही त्यासाठी 10 दिवसा अगोदर कोणताही प्रयत्न करणार नाही. सरांनी जीव ओतून सांगितलेला आहे की 10 दिवसाच्या अगोदरचा वर्कआउट प्लॅन सरांनी फुकट दिलेला आहे. ज्या 20,000 सबस्क्राईब झाले त्या 10 दिवसाच्या अगोदर मुला मुलींचा वर्कआउट डे 1 पासून डे 10 पर्यंत मॉर्निंग आणि इव्हनिंगचा वर्कआउट फुकट दिलेला आहे, तरी सुद्धा त्याला कोण बघत नाही. म्हणजे मुलांमध्ये काय आहे, आमचं जेवढं प्रॅक्टिस आहे तेवढ्यावरच आम्ही जाणार, मग आम्हाला 32 पडणार, मग आम्हाला 30 पडणार, असू दे चालतंय.
संपलं. हाच हेतू आहे का तुमचा? तसं नसतं. समोर वतणारा माणूस आहे ना, तुमची झोळी मोठी पाहिजे. मी वता लागलोय तर तुम्ही झोळी पण करत नाही म्हटल्यानंतर मी काय म्हणणार, मीच वतणार, मीच झोळी करणार. त्या दोन्ही गोष्टी मला ॲट अ टाइम नाही जमणार. ते दोन्ही करायला गेले की ते सांडून जाणार, त्याची माती होऊन जाणार. अशा गोष्टी आहेत. त्यामुळे ज्या गोष्टी फुकट दिलेल्या आहेत त्या गोष्टी जाऊन बघा. डाएट सुद्धा सांगितलेला आहे, ग्राउंडच्या अगोदर डाएट कसं बनवा, डाएट कोणता घ्यायचा 2 दिवस आधी, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण जे आता ग्राउंड जे आहे ते आत्ताची कंडिशन सांगतोय. 46,000 मुलांनी 8 दिवसांमध्ये ग्राउंडची वाट लावून टाकलेली आहे, लक्षात ठेवायचं. काही मुलांचे रिपोर्ट अशा पद्धतीने आलेत की ग्राउंडवरती सर पाय थोडे स्लिप मारतायत. ज्या मुलांनी अनवाणी मारले त्यांचं पाय तर स्लिप होतच आहेत, लक्षात ठेवा. काही मुला मुलींचे मेसेज पण आले, सर मला पहिल्यापासून सवय, मी अनवाणी मारणार, मारू शकतोयस. त्या मुलांना मी सजेस्ट करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही जाताना शूज घेऊन जावा, हातातनं शूज घ्यायला चालतं किंवा पायात घेऊन जावा. जे काही एक ग्राउंड सुरू व्हायच्या आधी 1600 असेल किंवा 800 मीटर असेल तर तुम्हाला ठराविक वेळ देतात तुमचे ग्रुप तयार करूपर्यंत किंवा तिथं लाईनमध्ये उभा करूपर्यंत एक 2 मिनिटाचा अवधी तुम्हाला मिळतोय, 1.5 ते 2 मिनिटाचा अवधी. त्या 1.5 मिनिटाच्या अवधीमध्ये तुम्ही स्वतः तिथं जागेवरती थोडी बॉडी वॉर्म करताय ना इकडे तिकडे, त्यावेळी तुम्हाला समजून येईल की बाबा ग्रीप पकडते का नाही, शूज घाला पाहिजे का नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला किती कळून येतात तिथं, कळून येतात तिथे. तर तुम्हाला काय करायचं आहे, येस बाबा नाही पाय स्लिप व्हायला तर आपण शूज घालू शकतोय. जर तुम्ही शूज घेऊनच आला नाही, हा मी प्रॅक्टिस अशा पद्धतीने केली आणि मी बिना अनवाणीच मारणार, विदाऊट शूजच मारणार, मग तिथं वेळ एवढा देत नाही तुम्हाला की मी गेटवर जातो, माझा आई तिथे थांबल्या, माझा पप्पा तिथे थांबलेत, माझे भाऊ थांबलेत, मी त्याच्यावर शूज आणतो, पाय स्लिप होतील असं मला वाटत नव्हतं, तसलं कारण नाही, चल पळा आता, ते काय सांगू नकोस. मग दोन हातातून 2 शूज घेऊन जायला काय प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे ना? आपल्या प्रिकॉशनसाठी, आपल्या काळजीसाठी आणि आपल्या मार्कांसाठी इथं हिशोब एक एक मार्कांचा असतो. फायनल कट ऑफला लक्षात ठेवा, एक एक मार्काचा हिशोब असतो. तू ग्राउंडमध्ये जेवढं गाजवलंयस त्याच्या मार्कांचा सुद्धा हिशोब तिथं होत असतोय. तर मी सांगतोय, मग काही मुलांनी घेऊन पण गेलं नाही शूज आतमध्ये आणि त्यांनी मग विदाऊट शूज मारलं, मग त्यांचं टायमिंग काही मुलांचं वाढून गेलं की आम्हाला वाटलं नाही सर आता आमचं कसं होणार, आता मी कट ऑफला बसणार का नाही बसणार का, हे सगळं रडगाणं चालू झालं, हे सगळी रडगाणी चालू झालीत. मग मी सांगतोय काय की बाबा शूज हातात घेऊन जा, ओझं होत नाही, शूज कंपल्सरी आहे, तिथं घेऊन जाऊ शकताय, पायात घालून जा, लगेच काढ आणि थोडा वॉर्मअप कर, जरा स्प्रिंट मार तिथले तिथं एक 10 मीटरची, बघ जमतंय का, नाही जमलं शूज आहेतच आपले, घालून जा, संपलं, शूज घालून जा. पण असं करू नका की शूज बाहेर ठेवले आहेत, मी विनंती करालोय सर मला तसं केलंय, मला मुला मुलींचे मेसेज पण आलेत, सर मी विनंती करायलो पण मला काही संधी दिली नाही आणि माझं टायमिंग कमी आलं, मला 40 पडणार होते, मला 31च पडलेत, अशी उदाहरणं आहेत माझ्याकडे. त्यानंतर आणि दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे हे जसे डे बाय डे आकडे वाढवले आहेत, तुम्ही जर बघायला गेलं तर पहिल्या सत्रामध्ये 15 तारखेच्या GR मध्ये 500-500 मुलं होती, सकाळी 5 वाजता 500 मुलं मुली आणि दुपारी 12 वाजता दुसऱ्या सत्रामध्ये 500 मुलं मुली.
ते त्यांना आकडा जास्त वाटला म्हणून त्यांनी काय केलं, दुसरं दुपारचं सत्र जे होतं ते कॅन्सल केलं आणि ती 21-22 तारखेला टाकलेलं होतं. ओके, सगळ्यांनाच माहित आहे. त्या पद्धतीनं हे जास्त होतं म्हणून त्यांनी टाकलं. पण नंतर नंतर आता जर तुम्ही बघायला गेलं तर दिवसभरात एका ठिकाणी 9,000 मुलं, एका ठिकाणी 8,000 मुली, 17,000 मुलं ॲट अ टाइम पर डेमध्ये बाहेर पडायला, बरोबर आहे. त्यामुळं हे जर संपवायचं असेल, हा जर विषय संपवायचा असेल त्यांना स्पीड घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे मुलींचा असे तक्रार आल्यात, मुलांचे सुद्धा असे तक्रार आल्यात की सर 30-40 सेकंदमध्ये भेटायलेत फक्त रेस्टला, कुठे एक एक मिनिटच भेटायला रेस्टला, अजिबात नाही. तिन्ही इव्हेंट गेलात आणि बाहेर काढल्यात, अजिबात कोणत्याही पद्धतीने आम्हाला रेस्ट दिलेली नाही आहे सर. आणि पावसामुळे हाल होत आहेत, पावसामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे हाल होत आहेत, तुमचं तर होतच आहेत, पण पर्याय नाही, लक्षात ठेवा. कारण की यांना जे डोहाळे लागले ते विधानसभेच्या डोहाळेमुळं आमच्या ह्या आजच्या पोरांची ही अवस्था झालेली आहे. 3 मुलं आमची गेलेली आहेत, जवळजवळ 2 मुलांचे पाय, 3 मुलांचे पाय मोडलेले आहेत, 1-2 पोरांचा हात सुद्धा मोडलेले आहेत. दुसरी गोष्ट, 5-5 10-10 मुलं ICU मध्ये सुद्धा होते. हे मात्र मीडियानं नाही सांगितलं, ना सरकारनं सांगितलं, ना कोणी सांगितलं. ओके, विरोधी पक्षनेता एवढी महाराष्ट्रामधल्या मुलांवरती अन्याय होत असताना सुद्धा मूग गिळून गप बसत असेल तर मग ही पोलीस भरती किंवा विरोधी पक्षनेत्याचा अर्थ काय, किंवा त्यांनी काय करायचं असतात, किंवा त्यांची भूमिका काय, कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांना सांगायला पाहिजे की विरोधी पक्षनेत्याच्या काय भूमिका असतात, त्यांना काय करायचं असते. दोन्ही एक माळेचे मणे असतात, तो मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, विषय संपला. आणि यांना आपण खुळं करायचं. कोणीतरी कुठेतरी आवाज उठवला एक दिवस की झालं हे आमच्या मागं आहे असं वाटतं, पण ते मागं नसतात ॲक्च्युली. कुठं झाली बंदी झाली का पोलीस भरतीवरती, सांगितलं का एवढे जीव गेलेत, हिशोब लावला का आतापर्यंत सगळ्यात जास्त जीव इथे गेलेत, या भरतीला गेलेत, का गेलेत, कोणी घालवले, जबाबदार कोण, बरोबर आहे ना, ह्या गोष्टी आहेत. त्यामुळं घरातून बाहेर पडत असताना योग्य ते जेवण वगैरे 2 टाइमचं जेवण घेऊन बाहेर पडा. घरचं जेवण तो वेगळा विषय असतो. सो तिथं खायला सुद्धा जास्त काही नाही. आणि जर तुम्हाला मिळालं तर तुम्हाला सगळं सोडा जे असतं जेवणामध्ये ते सोडा असलेलं जेवण वगैरे मिळतं, लक्षात ठेवा. त्यामुळे बाहेरच्या विषयावरती किंवा बाहेरच्या गोष्टींवरती अवलंबून राहू नका. फ्रूट वगैरे ठेवा. ग्राउंडच्या अगोदर 1.5 तास 1 तास काही खाऊ नका. त्यातले त्यात एखादा ॲपल वगैरे किंवा एनर्जी ड्रिंक वगैरे काय असेल तर, म्हणजे काय सांगतोय तुम्हाला मी, क्या इलेक्ट्रॉल पावडर सांगितलेले आहे ती घेऊ शकताय, बाकी काही घ्यायचं नाही. प्री वर्कआउट म्हणा मध्येच घेतलाय किंवा कुठला तर डबा सांगतायत एनर्जी लय येते, कोणतरी अतिशहाणा असतात, काहीतरी खपवायला तुमच्या गळ्यात मारलेलं असते आणि तुम्ही 2000 हजारचं घेणार, तुम्हाला उलट्या होणार, तुम्हाला मळमळणार, तुम्हाला जळजळणार. काही मुलामुलांचे असे पण मेसेज आलेले आहेत की सर मी कधीच घेतलं नाही, पण मला सांगितलं आणि मला वाटलं मला एनर्जी येईल आणि माझं ग्राउंड चांगलं बसून मी घेतलं, पण पोट दुखायला लागलं, पोटामध्ये पाणी जास्त झालं त्या ड्रिंकमधून आणि पळताच येईना, बस मला 18 मार्क पडले सर, मला 22 मार्क पडले. तुमच्यावरती आहे, तुम्ही जसं ठेवलाय तसं ते रिझल्ट देणार, लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास. बस हा एकच शब्द आहे ज्याच्या जोरावरती तुम्हाला 2 मार्क पण जास्त पडू शकतात, 4 मार्क पण जास्त पडतात, किंवा किंबहुना तुमचे जे रेग्युलर होम ग्राउंडचं जे मार्क आहेत तिथं पण तुम्ही जाऊ शकता, लक्षात ठेवायचं. कारण की तुम्ही होम ग्राउंडला जात असताना डायरेक्टली जात असताय, घरातून 2 किलोमीटरचं अंतर, 3 किलोमीटरचं अंतर जवळ असतं. पण ज्यावेळी मुंबईसारख्या ठिकाणी जायचं असेल तर घरातल्या आदल्या दिवशी तुम्हाला उपाशीपोटी जायचं असते, कारण की उद्या गेल्यानंतर तिथं बाथरूमची सोय असेल. मुलींची तर अवस्था एकदम बेकार झाली होती. व्हिडिओच्या माध्यमातून मी वारंवार तुम्हाला दाखवत होतो की मुली अशा वरती झोपत होत्या, त्यांना फक्त टेबल ठेवायला जागा होती, तिथं फक्त बॅगा ठेवायचं होतं. मुलांना फक्त एक हॉल मिळाला होता, तो पण अर्धवट होता, एवढा जास्त काही नव्हता. काही मुलं पावसाचे जे शितोडे येतात आतमध्ये त्याच्यामध्ये झोपलेली तुम्हाला दाखवलेलं होतं मी, ही अवस्था मी दाखवलेली होती तुम्हाला, बरोबर आहे. सो अशा पद्धतीनं जे पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये मुलांना कसे मार्क भेटत आहेत, तर मुलांचे मार्क हे मॉडरेट लेवलचे आहेत, लक्षात ठेवायचं. हाय लेवलला एक 5 ते 10% वर्ग आहे. 5 ते 10% वर्ग जो आहे तो 42 प्लस 44 प्लस अशा मार्कांनी घेतलेला आहे. पण त्याच्यापेक्षा जवळजवळ 60% लोकांना मॉडरेट मार्क पडलेत आणि उरलेले जे काही 20-30% लोक आहेत त्या लोकांना खालच्या लेवलचे मार्क मिळत आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे घाबरून कोणीच जाऊ नका. कोणतरी सांगेल 44 पडलेत किंवा इन्स्टावरती तुम्ही अलर्ट असताय, फेसबुकवरती अलर्ट असताय, यूट्यूबचे स्टेटस तुम्ही बघताय, असतं एक आणि दाखवतात एक, असतं एक दाखवतं एक, आणि तुम्ही तिथं घाबरून जाताय, बाप रे बाप खतरनाक बाबा, काय विषय नाही. रोडला रनिंग करताना मुलींना दाखवायचं, रोडला रन करताना मुलांना दाखवायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते रोडवरती पांढरे हे असतात, पट्टे असतात, तुम्ही बघितलं त्याच्यावरती धावत्याला दाखवलं की ते प्लस वाटत असतं, लक्षात ठेवायचं. कारण की रोड आणि तुमची धावणं हे अपोनंट लेवलला असते, त्यामुळे ते वाटत असते की दोघांचं स्पीड हे प्लस होत असते आणि प्लस झाल्यामुळे तुमचं स्पीड अजून सुद्धा दाखवत असते. स्वतः कधी तर हा व्हिडिओ बनवा, स्वतः हा व्हिडिओ बनवा रोडला एका साईडला जाऊन धावत्याला, आणि तुम्हाला सुद्धा वाटणार की आईला माझं एवढी स्पीड आहे का, नाही आहे. त्यामुळं हे जे चालू आहे दुकान, लक्षात ठेवा, त्याच्यावरती विश्वास कोण ठेवू नका, कारण की तुम्ही सुद्धा तेवढीच घासलेली असतात, त्याच्यापेक्षा जास्त घासलेले असतात. पण समोरच्याला मोठं समजलं पैलवानानं की इकडं हे चितपट झालाच म्हणायचं, आधीच लढायच्या आधीच चितपट झाला म्हणायचं, समजलं का? त्यामुळं कोण सांगतंय, कोण बघतंय, कोण दाखवतंय, कुठेतरी स्टोरी लावतात अकॅडमीवाले 40, 42, 48, आता आमची टॉपर, या जिल्ह्याची टॉपर, अजून सुद्धा नाही गेलेलीच नसते तोपर्यंत चालू झालेलं असते, लक्षात ठेवा. मग आपण काय, ते तिकडे वर्कआउट करत असतात, त्यांना रविवारी एकदा मोबाईल मिळतोय, अदरवाईज त्यांना मोबाईल भेटत नाही. आमची दुनिया नुसती ही मोबाईलनच गेलेली आहे, मोबाईलमध्येच गेलेलं आहे. रात्री मी बघतोय कधी कधी 12:30 वाजता मी तुमचे दुसऱ्या दिवशीचे प्लॅनिंग काढत असतोय, तर तिथे मी बघतोय जवळजवळ रात्री 2 वाजूपर्यंत 300-300 400-400 मुलं लाईव्ह असतात. ती काय करतात त्यांनाच माहीत, त्या टेलिग्रामवरती ती काय करतात त्यांनाच माहीत, लक्षात ठेवायचं. सकाळी मी 3:30ला मेसेज टाकलाय, आज सकाळी 3:30-4ला मेसेज टाकलाय, उठा लवकर बाबांनो, पुस्तक हातात घ्या आणि तुमचे हात फक्त तुम्हीच करू शकताय, बाकी कोणीच करू शकत नाही. हा मेसेज आज सकाळचा होता, समजलं का? त्यामुळे 4:30ला मी ग्राउंडला होतो आज सकाळी आवरून परत आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय की सगळ्या गोष्टी, ओके. आणि दुसरी गोष्ट, दुजाभाव काय नाही आहे. मी आमची मुलं असतील ऑफलाईनची, ऑनलाईनची किंवा तुम्ही असाल, अजिबात कुठलाही स्वार्थ मनामध्ये ठेवत नाही. जेवढं काय देता येण्याचा प्रयत्न करतोय तेवढा मी प्रयत्न करायला लागलोय. त्याच पद्धतीनं ग्राउंडची जी अपडेट तुम्हाला मगापासून सांगितली की मुलांना मार्कांचा विषय कशा पद्धतीने पडत आहे, मुलींना मार्कांचा विषय कशा पद्धतीने पडत आहे.
50 पैकी 50 क्वचितच मुलांना पडलेत, नसेल तर 50 पैकी 50 कोणालाच नाहीत, लक्षात ठेवायचं. कारण 100 मीटरची स्प्रिंट एवढ्या प्रमाणात होत नाही, लक्षात ठेवायचं. 1600 त्यातल्या त्यात जाऊ शकतं, पण 100 मीटरच्या स्प्रिंटला मुलांचा काय विषय आला की त्यांची स्टार्ट लाईन जे आहे, स्टार्टअप जो आहे तो आणि एंड या दोघांमध्ये खूप मुलं चुका लागलेत. स्टार्टअपला त्यांचा 1 सेकंद तिथंच जायला लागला, एंड पॉईंटला 1 सेकंद तिथंच जातोय. ओके, 2 सेकंद इथं गेले, मग तुमचं 12 मिनिट 12 सेकंदात बसत होतं सर, माझं होम ग्राउंड 11.5 सेकंदात बसत होतं सर, माझं 11 सेकंदात बसतोय सर. काही अकॅडमीवाले 10 सेकंदात सांगतात आपला रिपोर्ट. जबरदस्त. जरा का मी हुसेन बोल्टलाच मागं टाकणार आहेत आता पोरं. नाही, हे मुलं हुशार आहेत पोलीस भरती करणारे, त्यामुळे ही गंडवागंडवी बंद करा. काय असेल ते तुम्ही करा, तुम्हाला काय नाही म्हणत नाही, रिझल्ट द्या आणि मग दाखवा समाजाला. पण आमच्या जी मुलं आहेत त्या मुलांना घाबरू नका, त्या मुलांना घाबरू नका. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं दुकान तिने चालवणार, आपण किती घाबरायचं हे आपल्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. आपण कुणाला फॉलो करतोय, आपण त्यांना बघतोय म्हणजे आपण त्यांना खूप मोठं समजतोय, आणि ज्यावेळी त्यांना मोठं समजतोय त्यावेळी त्यातला एक अपोनंट तुमच्याच कास्टमधला, तुमच्याच समांतर आरक्षणाचा मुलगा त्याच्यामध्ये असला तर ते पोरगं तुमच्या पुढं जाणार म्हणजे जाणार, ते मुलगा तुमच्या पुढं, मुलगी तुमच्या पुढं जाणार म्हणजे जाणार. ही वस्तुस्थिती सांगतोय तुम्हाला. ओके, त्यामुळे ह्या गोष्टीकडे जरा फोकस करा, सोशल मीडियापासून लांब राहा, अभ्यास करा. जर तुम्हाला ग्राउंडला 2-4 मार्क कमी पडले तर लेखीला त्याच्या 8 मार्क जास्त घेता आलं पाहिजे, हे चॅलेंज आहे. आणि लेखीला कोण किती पळतंय हे पेपरचे मार्क आल्याशिवाय कळत नाही, आणि फिजिकलला कोण किती पळतंय हे दिसतंय, 100 मीटर, 1600 मीटर, गोळा कशा पण टाकता हे दिसून येते, पण ती अदृश्य शक्ती आहे. लेखी हे अदृश्य शक्ती आहे. जोपर्यंत मार्क पडत नाहीत, मार्क दिसत नाहीत, तोपर्यंत कुणाचा पाय किती खोलवर आहे हे कळून येत नाही, लक्षात ठेवायचं. परवाचं उदाहरण तुम्हाला दिलंय, काही विद्यार्थ्यांनी 48 मार्क पडलेत, काही 50 पडलेत, पण त्यांना 40-50च्या पुढे लेखीला मार्क पडलेले नाहीत. टोटल 88, 90, 92 संपलं. एक्समॅनचं सुद्धा कट ऑफ नाही एवढा लागत, एक्समॅनचं सुद्धा लागत नाही. तर मग बघा, मग ती हवेत होती की बाबा मला फिजिकलला 50 पैकी 50 पडलेत म्हणजे संपला विषय, मी लागणार म्हणजे लागणार, असं नाही, असं नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं कमी समजू नका. ग्राउंडच्या दुप्पट लेखी आहे, ग्राउंडच्या दुप्पट लेखी आहे, त्यामुळे तिकडे फोकस करा, खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, डाएटवरती फोकस करा. 2 दिवसाचा अगोदरचा डाएट असेल, प्रॉपर रेस्ट असेल, जर काही इंजुरी असेल 4-5 दिवसापूर्वीची तर प्रॉपर रेस्ट घ्या, अजिबात ग्राउंडला जाऊ नका, अजिबात ग्राउंडला जाऊ नका, तुम्ही ग्राउंड देऊच नका, बस. समजलं का? सो खूप महत्त्वाच्या गोष्ट आहेत. ग्राउंड हे सुरू आहे कंपल्सरी, पण आकडे वाढत आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये CP Mumbai boys कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार आहे. अजून पण अलर्ट करतोय, डेटसुद्धा माहिती आहे. फक्त एक विषय आहे, प्रामाणिकपणे सांगतोय, परवा सांगणार होतो पण आज पण सांगतोय की मुलांना परफेक्ट नॉलेज देत असताना, परफेक्ट इन्फॉर्मेशन देत असताना गडबड करून चुकीची बातमी देऊ शकत नाही. माझा एकच हेतू आहे, हाच हेतू आहे, बरोबर आहे का? त्यामुळे मुलांना फसवू शकत नाही, पण मुलांना अलर्ट मात्र करू शकतो, हा माझ्या हातात विषय आहे. आणि सगळ्या मुलांनी बघितले, आपल्या सगळे अपडेट तुम्हाला बघितलेला आहे तुम्ही सगळ्या लोकांनी, बरोबर आहे. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला अलर्ट करतोय की तुम्ही शेवटच्या 8-9 दिवसामध्ये आहात, आता 9-10 दिवसांमध्ये आहे, संपलं.
लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी 10 दिवसाचा वर्कआउट फुकट दिलेला आहे, तर 10 दिवसाचा वर्कआउट फॉलो केला तर तुम्हाला 100% बेस्ट रिझल्ट भेटणार आहे. समजलं का? सो येताना जाताना असेल प्रॉपर रेस्ट करा, दगदग ही असणारच आहे. ग्राउंडच्या पुढं राहावा. सिंथेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जेवढं आतून पळता येईल तेवढं पळा, म्हणजे बरोबर तुम्हाला 1600 मीटर बरोबर तुम्हाला 800 मीटर डिस्टन्स आहे तो भेटेल. तुमचा टाईम जो आहे तो तेवढाच भेटेल. त्या पद्धतीने जेवढं तुम्ही ग्राउंडच्या बाहेरून बाहेरून जाल तेवढं त्याचा डिस्टन्स वाढत जाणार, परिणामी तुमचा टायमिंगसुद्धा वाढत जाणार आणि तुम्हाला मार्क कमी पडणार. संपलं. समजलं का? सो छोट्या छोट्या गोष्टी आहेत. 100 मीटरला स्टार्टअप तुमचा सुपर पाहिजे. मी अजून पण सांगतो, क्लॅपर वाजायच्या आत तुम्ही बी अलर्ट पाहिजे, लक्षात ठेवा. अलर्ट पाहिजे तुमच्यामध्ये, कळालं का? तो अलर्ट असेल तर 100% तुमचा क्लॅपर वाजला वाजला की विदिन मायक्रोसेकंद तुमचा पहिली स्टेप पडायलाच पाहिजे. तिथून पुढं 10 मीटरची तुमची बॉडी लेवल आहे किंवा बॉडीची स्टेपिंग आहे ती कशी पाहिजे, पुढच्या 30 मीटरमध्ये तुमची बॉडीची लँग्वेज जी आहे ती कशी पाहिजे आणि एकंदरीत एंड कसा पाहिजे, ह्या गोष्टी एकदम प्रॉपर लक्ष ठेवा. तिकडे फोकस देऊन त्या गोष्टीवरती लक्ष ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क पडतील. राहिला विषय गोळ्याचा, गोळ्याचा विषय हा टेक्निकली आहे, पॉवरवरती काही संबंध नाही, लक्षात ठेवायचं. पॉवरचा काही संबंध येत नाही. कोणाची मसल एवढा जाड आहे, कोणाचा मोठा आहे, दिसतोय झिप्पाड, त्याचा लय जाईल, असा काही विषय नसतोय. गोळ्याचा विषय हा टेक्निकली आहे, त्यामुळे तुम्ही गोळ्यावरती सुद्धा प्रॉपर प्रॅक्टिस करा, 100% रिझल्ट भेटून जाईल. प्रत्येकाला सांगतोय मी हक्कानं, माझे जेवढी 21,000 मुलं आहेत आता मला फॉलो करणारी, त्या मुलांना सांगतोय तुम्हाला मी माझं समजतोय. त्यामुळे प्रत्येकानं मला मेसेज करायचा 40+ पडल्यानंतर, सर मला 40 पडले, 42 पडले, 44 पडले, 46 पडले, संपलं. काल काय. सो सर्वांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. ग्राउंड जबरदस्त चालू आहे, कंटिन्यू चालू राहणार आहे. 15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळं गुंडाळायचा प्रयत्न आहे शासनाचा, त्यामुळे तिकडे लक्षात ठेवायचं. 17 सप्टेंबरला आचारसंहितेची तारीख लागलेली आहे, त्यामुळे 15 सप्टेंबरच्या आतमध्ये हा विषय होणार आहे. 15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या विषय संपवण्याचा प्रयत्न सरकारचा चालू आहे. अप टू डेट तुम्हाला इन्फॉर्मेशन मी आता दिलेली आहे. आता याच्या पुढची विषय आहे की काल दिवसभरात किती मुलं झाली किंवा कुठं जॉईनिंग भेटली, कुठं डॉक्युमेंट चेकिंग आहे, कुठे मेडिकल आहे, त्याच पद्धतीनं आज सकाळपर्यंत काय अपडेट झाले तर सगळे अपडेट तुम्हाला यानंतरच्या एका तासाच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय की तो व्हिडिओ यायच्या अगोदरची विनंती असेल, आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन लगेच पडेल. ठीक आहे. सो पहिला चॅनल सबस्क्राईब केले का बघा, हे टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्हाला तिथं सगळ्या इन्फॉर्मेशन असेल किंवा चालू घडामोडी ज्या आहेत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि जवळजवळ जिल्हास्तरीय सगळ्या जेवढ्या चालू घडामोडी असतात त्या जबरदस्त एकदम मुलांना माहीत आहे आपल्या आपल्या चालू घडामोडीचे प्रश्न कसे असतात. स्वतः तयार करतोय क्वेश्चन, काय गरज नाही कोणावरती अवलंबून राहायची. आम्ही पण तेवढी हुशार आहेत, मी पण युनिव्हर्सिटी गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळी माझी पदवी आणि उच्च पदवी झाली त्याच्यामध्ये सुद्धा रँक करायला लक्षात ठेवायचं. त्यामुळं स्पोर्ट्समध्ये आहेच आणि त्या मदतीनं 15 वर्षाचा अनुभव एक्सपिरियन्स टीचिंगचा असेल, सिनियर इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतोय आणि वेगवेगळ्या 12-15 वरती काम करतोय, त्यामुळे विषय नाही. समजलं का? ते वारंवार सांगायचं नसतं, पण एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला शुभेच्छा असतील. मी हक्कानं म्हणतोय की जो जो बघतोय, जो जो मला फॉलो करतोय, त्या त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की 40 मार्क मला हक्कानं पाहिजेत, 42 मला पाहिजेत. ज्यावेळी गुरु सांगतोय, ज्यावेळी कोच सांगतोय, त्या विद्यार्थी ते ॲक्सेप्ट करायला पाहिजेत आणि त्यांनी 100% मारायला पाहिजे. आणि त्यांनी लगेच मला मेसेज करायला पाहिजे त्या दिवशी की सर मला 42 पडले, मला 44 पडले, मला 47 पडले, सर मला 48 पडले. बस हा आत्मविश्वास तुमच्याकडे पाहिजे, हा आत्मविश्वास तुमच्याकडे पाहिजे. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही मला मेसेज करणार की सर मला एवढे एवढे मार्क पडलेत. सो सर्वांना जे जे मला फॉलो करतात त्या त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, सबस्क्राईब केले का बघा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन.